Jalgaon M I D C पोलिसांची धडक कारवाई, अठ्ठेचाळीस तासातच गोडाऊन फोडणारी टोळी जेरबंद, आठ लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. दहा वर्षांपासून काम करणारा कर्मचारीच निघाला चोरीचा मास्टरमाइंड. आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा पापड मसाला केला होता लंपास. Jalgaon M I D C परिसरातील श्री प्रभू डिस्ट्रीब्युटर्स गोडाऊनमध्ये पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या घरफोडी प्रकरणी Jalgaon M I D C पोलिसांनी जलद गतीने तपास करून अवघ्या अठ्ठेचाळीस तासातच चोरट्यांना अटक केली आहे. चोरीस गेलेल्या आठ लाख पस्तीस हजार रुपये किमतीच्या एकाहत्तर गोण्यांसह गुन्ह्यात वापरलेले दोन इको वाहने जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे दहा वर्षांपासून काम करणारा कर्मचारीच या चोरीचा मास्टरमाइंड निघाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अतुल मुळे याच्या गोडाऊनमधून साडेआठ लाखाचे पापड मसाल्याचे होते. अज्ञात चोरट्यांनी ते लांबवले होते. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांचा शोध घेतला असता गोडाऊनमधीलच मागील दहा वर्षांपासून काम करणारा चालक अनिल पाटील याने आपल्या साथीदारांसह चोरी केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी अनिल पाटीलसह बाबूराव, शिवा आणि राहुल अशा युवकांना अटक केली असून त्यांची पोलीस कोठडीत चौकशी सुरू केली आहे.
M I D C police station हद्दीमध्ये एक अ, फिर्यादी आहे, ज्याचं नाव आहे अतुल मुले. यांचं श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशन म्हणून कंपनी आहे. ती श्रीप्रभू डिस्ट्रीब्युशनमध्ये पापड, रामबंधू आणि अशी इतर गोष्टी त्यांना तीन चार जिल्ह्याचे डीलर आहे आणि त्यांच्याकडे एक मोठा स्टोरेज एरिया आहे. त्या storage area M I D C police हद्दीमध्ये आहेत आणि ह्यांच्या ह्यांचं पंचवीस तारीख रात्री त्यांच्याकडं सर्व मिळून जवळपास साडेआठ लाख रुपये किमतीचा सर्व वस्तू चोरी करून घेऊन गेले होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही तपास सुरू केलेला आहे. एफ आय आर दाखल करून तपासामध्ये अ, आम्ही सी सी टी व्ही आणि इतर तांत्रिक गोष्टीवर तपास करून त्यांच्याकडेच काम करणारे एक अनिल पाटील म्हणून माणसं आहेत, त्यांच्याकडं जे ओनर आहेत, अ, फिर्यादी आहे, फिर्यादीकडं मागील पंधरा वर्षापासून काम करत होते, त्यांनीच ही चोरी केलेली आहे. आणि त्यांनी चोरी करत असताना आणखीन तीन साथीदार त्यांचे मित्र आहेत, त्यांचं अ, मदतीने ही चोरी केलेली आहे. आणि पूर्ण जे काही मुद्देमाल त्यांनी चोरी केला होता, सर्व मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे.
अंदाजे किती रुपयाचा हा मुद्देमाल आहे?
साडेआठ लाख रुपयाचं.
सर, हे जे आरोपी आहेत त्यांच्यावर आधी काही गुन्हे वगैरे दाखल?
नाही, जुने काही गुन्हा निष्पन्न नाही झालेला आहे. ही ऑलरेडी तिथलं टॅक्सी वगैरे काम करायचं किंवा ही जे अ, फिर्यादी आहे, फिर्यादीकडेच पंधरा वर्षापासून काम करत होतं त्यांनी. म्हणूनच चोरी करताना किमतीच्या वस्तू कुठं आहे आणि एक्झॅक्टली कोणता किमती वस्तू आहे म्हणूनच त्या हिशोबानं त्यांनी घेऊन गेले होते. आणि नंतर एकदा चोरी झाल्यानंतर ते सर्व त्यांना विकणं शक्य नाही झालेलं नाही आहे, म्हणून एका ठिकाणी त्यांनी लपून ठेवले होते आणि एक एक करून ते विकण्याची त्यांचा उद्देश होते. तरी म्हणजे त्याच्या आधीच आमच्या पोलिसांच्या हातात पकडण्यात आलेलं आहे.